तुम्हाला माहीत आहे का की स्वराज्याच्या किंवा भारताच्या इतिहासामध्ये पहिला गनिमी कावा कोणी केला होता? तर तो गनिमी कावा केला होता छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील म्हणजे शहाजीराजे भोसले यांनी. ज्यावेळी शहाजीराजे भोसले मलिक अंबरबरोबर निजामशाहीमध्ये अहमदनगरमध्ये राहत होते, त्यावेळेस त्यांच्यावर हल्ला केला दिल्लीच्या जहांगीर म्हणजेच औरंगजेबाच्या आजोबा व आदिलशहाने. आ, जहांगीर किंवा आदिलशाह या दोन्हीचं मिळून सैन्य एक लाख होतं. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले आणि मलिक अंबर या दोघांचं मिळून सैन्य चाळीस हजार होतं. सन सोळाशे चोवीस अहिल्यानगर अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगरच्या जवळील भातवडी गावाजवळ एक नदी आहे. त्या नदीच्या जवळ बा पर्वत आहे आणि त्या पर्वताचा आणि नदीचा सहारा घेऊन शहाजीराजेंनी ही लढाई जिंकली होती. तर मलिक अंबर हा म्हातारा होता, तर मलिक अंबरने शहाजीराजे भोसले यांच्याच अंगावर सारी जबाबदारी दिली होती. शहाजीराजेंनी त्या ठिकाणी गनिमी कावाचा वापर केला. नदीचं पाणी अडवून धरलं आणि ज्यावेळेस मो दुश्मनाच्या फौजा रात्री झोपेमध्ये होत्या त्यावेळेस त्या पाण्याचा किंवा त्या तलाव त्यांनी फोडून दिला आणि सगळा चिखल झाला, पाणी वाहू लागलं, सैनिकांचं अस्त्रशस्त्र वाहू लागले, त्यांना फजितीचे झाले आणि ऐन त्याच वेळेस शहाजीराजे भोसले यांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि गनिम लोक जे होते ते तिथून पळून जाऊ लागले आणि त्यांनी त्याचा पाठलाग करून त्यांचा पराभव केला. आणि अशा प्रकारे ही गनिमी काव्याची पहिला प्रयोग शहाजीराजे भोसले यांनी भातवडी येथे केलेला होता.